कसाबचा फाशी गेटपर्यंतचा प्रवास. मुंबईवरच्या दहशतवादी हल्ल्यात जिवंत पकडलेला एकमेव अतिरेकी म्हणजे अजमल कसाब. त्याचा दयेचा अर्ज राष्ट्रपतींनी फेटाळला आणि त्यानंतर त्याला येरवडा कारागृहात फाशी देण्यात आलं. या सगळ्या घटनांचा लेखाजोखा मांडलेला आहे लेखिका प्रज्ञा जांभेकर चव्हाण यांनी ऑपरेशन एक्स या पुस्तकात. कसाबची रवानगी ही आर्थर रोड कारागृहात करण्यात आली. तिथे इन कॅमेरा सुनावणी झाली. या संदर्भातल्या बातम्या आपल्यापर्यंत माध्यमांमधनं येत होत्या, पण या व्यतिरिक्त तपास अधिकाऱ्यांना प्रत्यक्ष भेटून त्यांची मुलाखत घेऊन, संशोधन करून, योग्य ती कागदपत्र मिळवून हे पुस्तक तयार केलेलं आहे प्रज्ञा जांभेकर चव्हाण यांनी. अत्यंत थरारक पद्धतीने, अत्यंत उत्कंठापूर्वक पद्धतीने हे सगळं आपल्यापर्यंत मांडलेलं आहे. कसाबला फाशी देण्यापर्यंतचा प्रवास, त्यातली कुठलीही घटना ही माध्यमांपर्यंत पोहोचणार नाही यासाठी प्रशासनाने आणि तपास अधिकाऱ्यांनी अत्यंत परिश्रम घेतलेले होते. हे सगळं आपल्या पुढे येतं या पुस्तकातनं. जरूर वाचा ऑपरेशन एक्स. प्रकाशक आहेत सदामंगल पब्लिकेशन्स.